श्री स्वामी समर्थ स्वामींच्या गुरुलामृत सवेचा आजचा आजचा चव्वेचाळीसावा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक चव्वेचाळीस श्री स्वामी या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत गुरुलामृत अध्याय चव्वेचाळीसावा श्री गणेशाय नमः श्री गणेशा करुय वंदन अग्रपूजेचा तया समान कार्यसिद्धी तो घडवून कृपा होता तयाची देवी शारदा देई विद्या विद्या मिळे संपदा संपदेने मिळे सौख्यता शारदेच्या कृपेने सद्गुरु भक्ता सांभाळती त्यांचे मनोरथ पूर्ण करते प्रपंचानी त्या परमारती तेच होती सुखदातीं ते भक्त भाविक जन मजुरी त्यांचे आहिरुण मी कसा मुक्त होईन तया सुखविल्या वाचून श्रोते यांचे श्रवण सुख उघडीत असे माझे मुखं स्वामी कथा एक एक सुरेख आठवी ती मज सांगायाम समर्थ ज्यावरी कृपा करीत तो त्रंकाचा राव त्वरित वाढे कीर्ती जगतात कार्य असामान्य स्वामी सुते असे स्पर्चिती अनुभवली पहाती मोठी सदा अशांत राहुणी चित्ती कीर्ती ध्वज तो उभारला कांदेवाडीत पहिला मठ मग नगर ठाणे पुण्यातन वसई रत्नागिरी चिपुर्णात उभारले बहुमटान एका स्वामीचरणास आणून मिळवले भक्तास चतुर्वर्ण लावून भक्तीसह केले बहु धोरण एकदा ते असताना भक्त वकील दर्शना स्वामींच्या जेव्हा आले तेव्हा स्वामी होते निजलेले मग त्याने काय केले लावेला कापूर श्री पुढे दूर प्रकाश आणि सुवास पसरता चौबाजूचं जाग आली श्री स्मर्थांस ओटोने बसले तात्काळ काय म्हणती स्वामी समर्थ कापूर लावता रामा फुड्यात हनुमंत आमचा अंधारात हे असे काय योग्यरीत द्वारकानात झाले चिंतित स्वामी वचनाचा नकळे अर्थ विचारता चार चौघात काय बोले भुजंगन राम म्हणजे स्वामी स्मर्थ हनुमंत म्हणजे स्वामींचा सुत तो निजला मुरलीधर मंदिरात दिवा पण ती नात येते खरे दौणी तेत पाहता विस्मय वाटे वकिला चित्ता स्वामी सुत निजला होता खरोखरीचा अंधारी कळी समर्थांची अवस्था जागृत निद्रित असता स्वामी सकल गोष्टींचे दृष्टा न लपे काही त्यांपासून केवढी भक्ताची काळजी भक्त निजे अंधारा माझी म्हणून न पोहती राजी प्रकाश पाणाया स्वतः पुढे कळवळ ते जी पुत्रांसाठी तीच खरी माय जगती ममता वाचले ते चित्ती असे पहा स्वामींच्या केवळ आपला विचार जे मन नाही करणार ते माऊलींचेच असणार विश्व माऊली द्वारकानाथ काय करती मंदिर लावल्या अनेक ज्योतिंग अवघा प्रकाश पडे भोवती उजळे मंदिर परिसर तव स्वामी सुतः जाग आले म्हणे का हो ही दिवाळी तव हे कथिली हकीगत तयासंग तेने स्वामी सुताचे अंतर संतोष पावले अपारंग म्हणे स्वामीराज करणार सदैव भाव भावपळी हात जोडले स्वामी नाम ओठावर आलेंग द्वारकानाथे चरण इकडे झाली नवलाई स्वामी मुख उजळून जाईल लक्ष दिव्यांची रोषणाई झाली स्वामींच्या नेत्रात द्वारकानात पुढे झाले मनोइच्छित इच्छित स्वामी स्कले म्हणती स्वामी कृपाबळे लाभवा द्वारकानात पुढे झाले म्हणून स्वामीच कथले म्हणती स्वामी स्वामी काय करते झाली असता मध्यरात्री आण पाठवणे का भक्तास चणे आणून देता हाती या हातीचे त्या हाती करती खेळ चालला असा किती तरी स्वामी रायांचा मग चणे घेऊन निहाती कृपा दृष्टी ते निहाळती मग द्वारकाना हाती देती देती प्रसाद म्हणून उभय ती सविता प्रसाद पुत्रप्राप्ती झाली त्यास पूर्ण झाले माणस अगाध या स्वामींची काय उचित काय अनुचित हे सकल स्वामी जाणत योग्य तरी हो म्हणत अन्यता देथी नकार मालके मातेस मागावी योग्य अयोग्य तिने बघावे तैसेच करावे स्वामी राय हेच घडे सर्वदा वासुदेव फडके थोर क्रांतिकारक बंडखोरं तेही स्वामी स्थानावर आले घेण्यास अनुज्ञान इंग्रजी सत्तेने ग्रासले पारतंत्र शृंखलेत अडकविले बंडखोरी करून उठले काही राष्ट्रभक्त ते फडके त्यातले एक मूळचेच क्रांतिकारक ते कसे राहणार मुख अधर्म अत्याचार तो घेऊन या शस्त्र तोडावे ते पारतंत्र बंडाचा झेंडा उभारत झाले देशभक्त ते करी घेऊन नग्न तलवार फडके आले श्रींचे समोर घातला साष्टांग नमस्कार मागते आशिष कार्यास फडके म्हणी विचार करती जरी स्वामी अनुज्ञा देती तरी कार्यात यश निशिती पडेल आपले पदार्थ देव भक्ती इतकी श्रेष्ठ राष्ट्रभक्ती थोर सतन स्वामी अनुज्ञ अपनाप्रद तरी यशस्वी डाबेल नग्न तलवार समोर ठेवली जरी ती हाती उचलून दिली तरी म्हणून दरबारी येईल पदरातन मग दूर जाऊन बसले राष्ट्र देवतेस भसू लागले म्हणती शक्ती भक्ती बळे कार्य आपले साधावे वर्तमान अन भविष्यात काय होणार स्वामी जाणत फडके असून या पुढ्यात स्वामी लक्ष ना देते असाच गेला भाऊकाळ फडके करते चुळबुळ मन अधीर झाले त्यामुळं अनुज्ञान तो स्वामी काय करते तलवार घेऊन या हाती शीघ्र चाली पुढे येते फेकती तलवार वृक्षावर वासुदेवराव ही हि पावणी व्यतीत झाले अंत करणी म्हणी म्हणती आपली करणी नावडती होय समर्था योजले जे आपण कार्य ते भले न जाय तरी आता न अमागे पाय घ्यायचा हो कदापि ते पुरुष थोर अभिमानी तैसच खडक घेऊन गेले गृहास परतोणी नमन करून श्री चरणांग यशापयाशी चिता न अनिता ती चिंता आपण घेतले कार्य हाता कदापि न सोडावे ऐसा निश्चय करुणी बंडाचा झेंडा उभारणी जुंजले तेनेकरानी पाईन यश यता भूत भविष्य वर्तमान यांचे सत्पुरुषा ज्ञान त्रिकाल ज्ञानी म्हणून म्हणा जय ज्या संतांची अनुमती तीच आपण करावे कृती त्यातच आपले भले शेवती जाना गोविताने म्हणत असे श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमा श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ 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 श्री स्वामी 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 महाराज की छाया तय श्री स्वामी समर्थ संजय भाऊ श्री स्वामी समर्थ सांची श्री स्वामी समर्थ श्याम बहादुर सिंग भाऊ स्वामी स्मर्थ श्याम बहादूर श्याम बहादूर श्याम बहादुर सिंग भाऊ श्री स्वामी समर्थ आपण या गुरुलामृत सेवेचा या ठिकाणी आजचा चवीचे गेले चव्वेचाळीस त्रेचाळीस दिवस आणि आजचा चव्वेचाळीसावा दिवस आपण दररोज एक अध्याय सायंकाळी सात वाजता या गुरुलाम ग्रंथामधील एक अध्यायाचं वाचन आणि एकमाळ श्री स्वामी स्मृत नामस्मरण ही सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करत आहोत आणि या सेवेमध्ये आपण सर्वजण सहभागी होतात आपल्या सर्वांचं अगदी मनापासून आभारी आहे आणि स्वामींच्या कृपेनं स्वामींच्या आशीर्वादानं आणि स्वामींच्या इच्छेनं आपण सर्वजण ही सेवा करत आहोत अशीच अखंड सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडू दे हीच स्वामीचरणी प्रार्थना आज आपण जो चव्वेचाळीसावा अध्याय पाहिला गोविंदने असं म्हणतात की रोज एक एक अध्याय किंवा रोज एक नवीन कथा आपण जशी सांगत चाललो आहे तशी जी ऐकणारे श्रोते व वर्ग आहेत जे स्वामींचे भक्त आहेत त्यांना परत परत पुन्हा पुन्हा आणखी स्वामींच्या चरित्रकथा ऐकावं त्याची गोडी लागली आहे असं ते म्हणतात आणि मग पुन्हा नवीन गोष्ट नवीन कथा स्वामींचं आशीर्वादानं त्यांना सांगावी अशी त्यांना सुद्धा मोह होतो असं ते म्हणतात आणि मग आपल्यासमोर या गुरुला मूर्त्या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रत्येक अध्यायाच्या माध्यमातून एक नवीन कथाप्रसंग जे स्वामींचं चरित्र आहे ते मांडण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी आहेत आणि खूप सुंदर पद्धतीनं अतिशय मोजक्या भाषेत आणि मोजक्या शब्दामध्ये त्यांनी प्रत्येक अध्यायामध्ये एक कथाप्रसंग गुंफण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण अनेक अध्याय या ठिकाणी जवळपास त्रेचाळीस अध्याय वाचून झाले आणि या त्रेचाळीस अध्यायामध्ये अनेक प्रकारचे प्रसंग आपण वाचले ऐकले आणि प्रत्येक अध्यायामधून प्रत्येक प्रसंगामधून स्वामींनी आपल्याला काहीतरी शिकवण दिले अनेक प्रकारचे लोक स्वामींसमोर आले जे त्या लोकांच्यामध्ये काही श्रद्धेनं सेवा करणारे होते काही फक्त आपली मागणी पूर्ण व्हावी या ये एवढ्या येणार होते काही निष्कामपणे सेवा करणारे होते काही जण त्यातले काहीतरी अपेक्षा ठेवून सेवा करणारे होते आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कौतीप्रमाणे स्वामींनी कृपा आशीर्वाद दिलेला आपल्याला पाहायला मिळतो जो जसा समोर आला तसा त्याला स्वामींनी काय केला कृपाप्रसाद दिला असा आपल्याला या अध्यायातून कळतं आपण सर्वजण स्वामी चरित्र वाचलेलं आहे आपण गुरुचरित्र वाचलेलं आहे आणि ह्या ठिकाणी गुरु लीलामृत हा ग्रंथही आपण वाचतो वाचलेला असाल तर या सर्व स्वामी चरित्रातून आपल्याला अनेक नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात कालचा अध्याय असेल किंवा परवाचा अध्याय असेल स्वामींनी खूप म्हणजे आपल्याला बरंच काही त्या दोन अध्यायामधून शिकायला मिळालं कालच्या अध्यायामध्ये सुद्धा गोविंदराव आणि त्यांचे जे मित्र होते ह्या दोघांचा जो प्रसंग आहे की फकीराला त्याने खाना म्हणजे जेवण पाठ द्यायला सांगितलं मग त्या गोविंदरावांच्या मित्रांनी फकीरांना जेवण नेऊन दिलं आणि मग राहिलेला प्रसाद तो उशि उष्ट होतं खरकट त्या ताटामधला तो तसाच घेऊन तो गोविंदरावांचे मित्र येतात आणि स्वामी त्यांना आज्ञा करतात की आता हे तुम्ही दोघं प्रसाद म्हणून खा पण गोविंदरावांचं मन होत नाही की ते उरलेलं उष्ट खरकटं कसं काय खायचं गोविंदरावांची इच्छा होत नाही ते खात नाहीत स्वामींचा प्रसाद स्वामींनी सांगितलेला असताना सुद्धा ते ऐकत नाहीत आणि त्यांनी ते प्रसादाला नकार देतात पण त्यांच्या सोबत असलेले त्यांचे मित्र गोविंदरावांचे जे गो, कनोजी ब्रह्मण ते मात्र अगदी आनंदाने स्वामींची आज्ञा म्हणून ते तो प्रसाद ग्रहण करतात आणि मग आपण पाहिलं की मग स्वामी त्यांना आज्ञा करतात की तू मुंबईला जा तुझ्या इच्छा सगळ्या पूर्ण होतील तू आता आर्थिक अडचणीत आहेस तुला पैसे मिळतील असं स्वामी त्याला सांगतात आणि तो स्वामींच्या आज्ञाना तरच मुंबईला जातो मुंबईमध्ये भटकतो आणि भटकता भटकता एका घराजवळ येऊन थांबल्यानंतर एका सकाळी त्या घरातून एक बाई येते दारू त्यांना घरात नेते बसवते त्यांचं खाणं पिणं पाहते आणि त्यांच्या दहा हजार रुपये असतात हा कथा प्रसंग आपण कालच्या अध्यायामध्ये दे पहिला जो गोविंदरावांनी जो स्वामींचा प्रसाद टावलला त्यांना त्याचा लाभ काही झाला नाही पण स्वामींच्या आज्ञेत राहून स्वामींची आज्ञा पाळल्यामुळं त्यांच्या मित्रांना त्याचा फायदा झाला म्हणजे गुरु आज्ञेत राहणं हे खूप महत्वाचं आहे आणि गुरु आज्ञा कधी मोडू नये असं म्हटलं जातं आणि असाच काहीसा भाग आजच्या या अध्यायामध्ये सुद्धा च आपल्याला पाहायला मिळालेला आहे तर सुरुवातीला स्वामींचे एक भक्त द्वारकानाथ वकील हे अक्कलकोटमध्ये दर्शनाला येतात आणि या द्वारकानाथ वकिलांची सुद्धा एक इच्छा असते मनामध्ये की एक अपेक्षा असते मूल बाळ व्हावं पुत्र होईल त्यांना मूल बाळ नसतं आणि त्या इच्छेखात ते अक्कलकोटमध्ये येतात ते स्वामींचे खूप चांगले भक्त असतात आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर स्वामींच्या समोर ते आगा। आगा स्वामी रासा, रासा। आगा आगा दिवा, दिवा, कापूर दिवाबत्ती किंवा असा ज्योती लावतात आणि त्या कापुरांचा त्या सुगंधित अगरबत्तींचा असा वास सगळा पसरतो सगळीकडं आणि त्यावेळेस स्वामी निजलेले असतात झोपलेले असतात आणि हे सगळं दिवा अगरबत्ती कापूर लावलेलं पाहून स्वामी तडक जागे होतात आणि सांगतात अरे हे सगळं इथं कशाला लावावं लागलं तिकडे जाऊन माझा हनुमंत ज्या ठिकाणी झोपला आहे त्या ठिकाणी जाऊन लाव जा त्यांना काय कळत नाही की महाराज असं काय म्हणू लागले तो अंधारात झोपला आहे तिकडं जाऊन याची गरज आहे तिथं लावू जा आणि मग मग हे द्वारकानाथ वकील जरा चौकशी करतात आणि चौकशी केल्यानंतर त्यांना असं माहिती मिळते की स्वामींचे जे परम शिष्य परम भक्त स्वामीसुत हे जवळच्याच एका मंदिरामध्ये अंधारामध्ये एकटेच बसलेले आहेत सेवा करत आहेत सगळीकडे अंधार पसरलेला आहे साधा दिव्याची वात ज्योतसुद्धा तिथं पेटलेली नाही आणि हे अंधारात बसलेत म्हणजे स्वामी सुतांची काळजी स्वामींना खूप होती आणि हे सगळं माझ्यासमोर गरज नाही या दिवा ज्योतीची त्या ठिकाणी गरज आहे त्यामुळे तिकडे नेऊन लाव जा असं ते, ते, ते द्वारकानाथ वकिलांना सांगतात आणि मग द्वारकानाथ वकील त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये जातात आणि पाहतात तर खरोखर स्वामीसूत अंधारात बसलेले असतात आणि मग स्वामींच्या आज्ञेनं मग त्या पूर्ण मंदिरभर ते सगळ्या दिव्यांच्या ज्योती प्रज्वलित करतात संपूर्ण मंदिर प्रकाशमान होतं आणि स्वामी आज्ञेनं स्वामी सुतांच्या या ज्या ठिकाणी बसलं असतात त्या ठिकाणी संपूर्ण प्रकाशमय वातावरण तयार होतं म्हणजे स्वामींना प्रत्येक भक्ताची खूप काळजी असते आणि कुणाच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे सगळं स्वामी पाहत असतात त्यांना सगळं ठाऊक असतं आणि म्हणून आपण तितक्या श्रद्धेनं जसं स्वामी सुतांनी स्वामी सेवेचा प्रचार प्रसार केला अनेक मठ उभारले कांदेवाडीतला मठ असेल त्यानंतर पुणे ठाणे या ठिकाणचा मठ असतील अनेक प्रकारचे मठ स्वामी आज्ञेने उभारले आणि त्या मठांच्या माध्यमातून काय केलं की स्वामी सेवेमध्ये अनेक लोकांना आणलं स्वामींची सेवा करायला सुरुवात त्या लोकांना करायला सांगितली आणि स्वामींचं जे नामस्मरण आहे ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वामी सुतांनी खूप मोठे प्रयत्न केले स्वामींच्या या सेवा कार्याचा जो प्रचार आणि प्रसार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात स्वामी सुतांनी अगदी निष्कामपणे केलेला आपल्याला पाहायला मिळ मिळून येतो आणि म्हणूनच हरिभाऊ ज्यांना स्वामीसूत हे नाव दिलं स्वामींनी म्हणजे स्वतःचा मुलगा मांडलं असे स्वामीसुत त्यां ते ज्या मंदिरामध्ये बसलेले होते त्या ठिकाणी त्या द्वारकानाथ वकील यांना दिव्याची ज्योती लावायला सांगितल्या माझ्यासमोर याचा काही उपयोग नाही तू तू तिकडे नेऊन लाव जा तिथं खरी गरज आहे त्या मंदिरामध्ये माझा भक्त माझा मुलगा त्या ठिकाणी अंधारात बसला आहे असं स्वामी त्यांना आज्ञा करतात आणि मग द्वारकानाथ वकील त्या ठिकाणी जाऊन त्या मंदिरामध्ये सगळीकडं दिव्या दिव्यांची ज्योती पेटवतात आणि ते मंदिर सगळं प्रकाश म्हणून होतं आपण कथाप्रसंग या ठिकाणी पाहिला आणि अशीच काळजी स्वामी प्रत्येक भक्ताची घेत असतात आणि मग स्वामींच्या कृपा आशीर्वादानं स्व स्वामींसमोर ते द्वारकांत वकील आपली इच्छा व्यक्त करतात की आम्हाला मूल बाळ हवं पाहिजे आणि आपण आम्हाला कृपा प्रसाद प्रसाद द्यावा आणि मग रात्रीच्या वेळेला स्वामी एका भक्ताला चणे हरभरे आणि सांगतात आणि मग ते आपल्या या हातातून त्या हातात त्या हातातून या या हातात असा खेळ करतात नंतर मग ते द्वारकानाथ वकील यांच्याकडे देतात प्रसाद म्हणून आणि त्या प्रसादामुळं द्वारकानाथ वकिलांना मुलगा होतो पुत्रप्राप्ती होते असा भाग या ठिकाणी येतो आहे आणि त्यानंतर मग पुढचा प्रसंग दुसरा जो प्रसंग जो आपण सा स्वामीचरित्र सरावृतामध्ये वाचलेला आहे ऐकलेला आहे तेमध्ये वासुदेव बळ वासुदेव फडके वासुदेव बळवंत फडके आपल्या भारतमातेला स्वातंत्र्य मिळावं इंग्रजांच्या तावडीतून भारतमातेची सुटका व्हावी यासाठी अनेक क्रांतिकारक आपल्यापरीनं काम करत होते आणि यामधलेच एक थोर क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांचंही नाव अग्रक्रमाने घेतलं जातं आणि मग त्यांनासुद्धा वाटतं की आपण या क्रांतिकार्याची सुरुवात स्वामींच्या आज्ञेनं करावी आणि जो लढा उभा करायचा इंग्रजांच्या विरोधात त्याला पहिल्यांदा स्वामींची संमती घ्यावी कारण का स्वामी सर्व काही जाणतात भूत भविष्य वर्तमान त्यांना माहिती आहे सगळं त्यामुळं स्वामींची आज्ञा मिळाली की आपण या कार्याला प्रारंभ करू असं त्यांना वाटतं आणि मग ते तलवार घेऊन स्वामींच्या समोर येतात स्वामींच्यासमोर आपली तलवार ठेवतात आणि जर ही तलवार स्वामींनी आपल्या हातात उचलून दिली तर तो तो त्यांचा आशीर्वाद समजावा आणि आपण आपलं कार्य सुरुवात करावे अशी वासुदेव बळवंत फडके यांना वाटतं आणि मग ते वाट बघू लागतात पण बराच वेळ स्वामी त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत मग या वास्तव फडक्यांची चुळबुळ चालू होते की कधी एकदा स्वामी आशीर्वाद देतात आणि आपण या थोर क्रांतिकार्याला सुरुवात करतो आहे पण नंतर स्वामी जाणतात की यामध्ये यश मिळणार नाही आणि काहीतरी अडचण निर्माण होणार हे स्वामींना माहिती होतं आणि म्हणून मग स्वामी उठतात आणि ते तलवार उचलतात आणि एका तरवाडाच्या झाडावर टाकून देतात मग त्यावेळेला वास्तवर्ग वाटतं की स्वामींची आज्ञा या कार्यासाठी नाही आहे मग आता करायचं काय तरी पण अतिशय देशभक्तीनं पेटलेले ते तरुण आपण आपण जे विडा उचलला आहे जो देशसेवेचा आपल्या भारतमातेला स्वतंत्र करण्याचा तो आता आपण थांबायचं नाही असं ते मनात ठरव त्याने ठरवलेलं असतं म्हणून ते काय करतात तशीच तलवार घेऊन स्वामींचे आशीर्वाद घेतात आणि निघून जातात आपण आपलं कार्य करायचं मग त्याचा मागचा पुढचा विचार न करता त्यांनी ते आपलं क्रांतिकार्याचं काम देशसेवेचं काम त्यांनी चालू ठेवलं आणि नंतरच्या काळामध्ये काही घटना घडल्या असतील हे आपल्याला माहीत आहेत सगळ्या तर त्यामध्ये यश आलं नाही आलं बरेच गोष्टी पण तरी पण या प्रसंगावरून लक्षात येतं की स्वामींना माहिती होतं की काही गोष्टी अडचणीच्या आहेत त्याच्यामध्ये आणि त्यामुळे स्वामींनी त्याला अनुकूलता दर्शवली नाही तर अशा प्रकारे स्वामी आज्ञेत राहणं किंवा गुरूंच्या आज्ञेत राहणं हे तितकंच महत्त्वाचं असतं हे कालच्याही अध्याय अध्यायामधून आणि आजच्या या प्रसंगातून आपल्याला माहिती होतं आणि त्याचबरोबर आजच्या या अध्यामध्ये की भक्ताची काळजी गुरु कशा पद्धतीने घेतात हे स्वामी सुतांच्या या प्रसंगावरून आपल्या लक्षात येतं आणि म्हणून तुम्ही ज्या ठिकाणाहून सेवा करत असाल कोणत्याही ठिकाणाहून स्वामींची सेवा करत असाल नित्यसेवा करत असाल नामस्मरण करत असाल ती अतिशय श्रद्धेनं आणि निष्कामपणे केलेली सेवा ही स्वामींच्यापर्यंत पोहोचतेच स्वामींचं लक्ष प्रत्येक भक्ताकडं कर, सेवेकऱ्याकडे असतंच कर फक्त आपण ती सेवा किती अंतर मनानं किंवा अतिशय श्रद्धेनं करत आहोत हे खूप महत्त्वाचं असतं सेवा करत असताना अडचणी अडथळे येणार या ये गोष्टी मान्यच आहेत पण तरी पण आपण आपल्या सेवेत टिकून राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण या गुरुप्रणित मार्गामध्ये वाटचाल करत आहोत आणि गुरुप्रणित मार्गामध्ये वाटचाल करत असताना गुरु गुरुचरणांचं गुरुपादुकांचं महत्त्व आपल्या या मार्गामध्ये प्रचंड आहे खूप आहे आणि आपण परवा पाहिलं की तो मैदर्गीचा जमादार यवन भक्त स्वामींचा मुस्लिम भक्त त्याला स्वामींनी चर्मपादुका दिल्या आणि त्याच्या आयुष्याचं कल्याण केलं आणि म्हणून पूर्ण संपूर्ण ताकद गुरुतत्व ता या स्वामींच्या चरणाजवळ गुरुपादुकांच्यामध्ये आहे आणि म्हणूनच येणाऱ्या आता जुलै महिन्यामध्ये जो गुरुपौर्णिमा उत्सव आहे तो आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण सर्वजण सेवा करत असालच अजून सुरू केली नसेल तर नक्कीच नामस्मरणाची सेवा सुरू करा सारामृताची सेवा सुरू करा आणि आपण आपल्या जवळच्या केंद्रामध्ये असेल मंदिरामध्ये असेल मठामध्ये असेल स्वामींची सेवा अर्पण करा स्वामींना गुरुपद द्या आणि आपल्या आयुष्यामध्ये स्वामींना गुरु करा आणि स्वामींना एकदा आपण गुरु केलं की मग आपल्या आयुष्याची गाडी कधी थांबणार नाही तर स्वामी योग्य मार्गावरच आपल्या आयुष्याचा जो रथ आहे ते घेऊन जातील यात काही शंका असणार नाही आणि म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेला म्हणत असतो की नेहमी सांगतो आपण की आजपासून आपणच माझे माता पिता गुरु बंधू सखा वगैरे सर्व काही आपण आहात म्हणजे आता स्वामी आणि आपण याच्यामध्ये परत दुसरा कुठला अडसर असणार नाही थेट आपण स्वामींना सगळं सांगू शकतो आणि आजही सांगतो तच या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण या सेवा आपण स्वामींची चरणी रुजू करूया सेवा अजून सुरू केली नसेल तर नक्की सुरू करा नामस्मरणाची सेवा त्याचंही महत्त्व काय आहे ते, ते आपण मागच्या लाईव्हमध्ये बऱ्याच लाईव्हमध्ये बोललो आहे की नामस्मरण हे खूप गरजेचं आहे प्रारब्ध दोष दूर करण्याचं सामर्थ्य जर कुठल्या सेवेमध्ये असेल तर ते नामस्मरण या सेवेमध्ये आणि म्हणून नामस्मरण स्वामींचं श्री स्वामी स्मर्त या सहा अक्षरी मंत्राचं जेवढं जास्त आपण करू तेवढं आपल्या सर्वांसाठी चांगलं असणार आहे तुम्ही वैयक्तिक नामस्मरण करा कुटुंबामध्ये मिळून स सर्वांनी करा पण जेवढी जास्त नामस्मरणाची संख्या होईल ती आपल्या कुटुंबासाठी आपल्या सर्वांसाठी अतिशय लाभदायक असणार आहे त्यामुळं या सेवेला लवकरात लवकर सुरुवात करा या ठिकाणी सेवेमध्ये उपस्थित असणारे भक्तिताई श्री स्वामी स्मर्त रामदास भाऊ श्री स्वामी स्मर्त सचिन भाऊ श्री स्वामी स्मर्तं रुद्राणिताई श्री स्वामी स्मर्थ सर्वांना श्री स्वामी स्मर्थ तर आपण सर्वजण या सेवेमध्ये खूप मोठ्या संख्येनं सहभागी झालात त्याबद्दल मी पुन्हा सर्वांचा आभार मानतो आणि आजची ही झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ पौर्णिमे दिवशी गुरु करण्याचा सोप सर्वात सोपा मार्ग अशा पद्धतीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे तो तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भक्तिदाई श्री स्वामी समर्थ कुणाच्या काही शंका आहेत का श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही कोणत्या सेवा सुरू केलेल्या आहेत किंवा सुरू करत आहात किंवा दररोज काय सेवा करत आहात हे थोडक्यात सांगा किंवा दररोजच्या नित्यसेवेत तुम्ही काय सेवा करता हे सांगितलं तरी चालेल स्वामी स्मरता या ठिकाणी आपण थांबूया श्री स्वामी स्मरण